Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. मुकाट्यानं काम सोडून दे,तुझ्याकडून काम होणार नाही. संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळावर कॉन्ट्रॅक्टरला अजितदादांचा दम. काय घडलं नेमकं जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. उपमुख्यमंत्री ajitpawar आपली कार्यपद्धती, बिनधास्तपणा आणि सडेतोड बोलण्यामुळे ओळखले जातात. ajitpawar कोणाचाही मुलाहिजा ठेवत नाही. आपल्या रोखठोक स्वभावामुळे ते ओळखले जातात. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान स्थळावर विकास कामांची पाहणी केली. कामे लवकर पूर्ण होत नसल्याने अजित पवारांनी कॉन्ट्रॅक्टरला बोलावून खडेबोल सुनावले. अजित पवारांनी पाहणी दरम्यान कॉन्ट्रॅक्टरची चांगलीच कानउघडणी केली. संभाजी महाराज माझे दैवत आहे, हे मा संभाजी महाराजांचे काम आहे. मुकाट्यानं काम सोडून दे, नाहीतर साऱ्या गावाला सांगतो याच्याच्याने काम होणार नाही. तुझ्याकडून हे काम होणार नाही, मला तुला काम द्यायचं नाही. तू दुसरं कुठलंही काम बघ, तू काम करू शकत नाही, या भानगडीत पडू नको. आमच्या सगळ्यांच्या भावनिक प्रश्न आहे, काहीच काम झालं नाही, असा दम अजित पवारांनी कॉन्ट्रॅक्टरला भरला. तुळापूर येथील स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान स्थळ प्राचीन आणि आधुनिकतेचा संगम साधून महाराजांचा गौरवशाली इतिहास जगासमोर येईल, तसेच जगाला हेवा वाटेल अशा स्वरूपात उभारण्यात यावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिले. पवार म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान स्थळ विकास कामे करताना ऐतिहासिक दृश्य स्वरूपातील आणि दर्जेदार साहित्याचा वापर करावा. विकास कामे गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, टिकाऊ आणि वेळेत पूर्ण होतील याकडे लक्ष द्यावं. कोणतीही कामे प्रलंबित राहणार नाहीत याबाबत दक्षता घ्यावी. विकास कामे करताना दगडी कातीव, कोरीव बांधकाम, मातीच्या वैविध्यपूर्ण विटा आदींचा वापर करत बांधकामाला मजबूती येईल अशा पद्धतीचा अवलंब करावा.
नदीच्या कडेला बांधकाम करताना नदीच्या नैसर्गिक प्रवाहाला कोणताही बाधा येणार नाही यासाठी सर्व पर्यावरणाच्या नियमांचं पालन करावं. तसेच नदीच्या अनुषंगाने लाल रेषा, निळी रेषाबाबतच्या अटींचे काटेकोर पालन करावे. परिसरात अधिकाधिक वृक्षारोपण करावे अशा सूचना उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिल्या आहेत. एकंदरीतच मुकाट्यानं काम सोडून दे,तुझ्याकडून काम होणार नाही. संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळावर कॉन्ट्रॅक्टरला अजितदादांनी दम दिलेला आहे आणि आता सध्या याची चर्चा संपूर्ण राज्यात रंगलेली आहे. धन्यवाद.